फौजदारी प्रकरणाबाबतचे घोषणापत्र. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे दोन हजार अकराची रीट विनंती याचिका दिवाणी क्रमांक पाचशे छत्तीस पब्लिक इंटरेस्ट फाउंडेशन आणि इतर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया व इतर या प्रकरणी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी दिलेल्या निर्णयानुसार मी उमेदवार सुरेश टिकाराम राठोड, राहणार तांडा निवास, पत्रकार, सहकारी गृहनिर्माण संस्था, स्वतंत्र सैनिक वसाहत नांदेड, राजकीय पक्षाचे नाव वंचीत बहुजन आघाडी, निवडणुकीचे नाव विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस, मतदारसंघाचे नाव पंच्याऐंशी भोकर विधानसभा. मी सुरेश टिकाराम राठोड वर नमूद केलेल्या निवडणुकीचा उमेदवार म्हणून माझ्या फौजदारी पूर्व चारित्र्याबद्दलचा पुढील तपशील जनतेच्या माहितीसाठी घोषित करत आहे.